हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 8 ऑक्टोबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथे मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. सकाळी 11:19 नंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4:08 नंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. सकाळी 6:51 नंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालोकरण आहे. सकाळी 11:19 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:51 नंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:32 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:20 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राजनया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे आयुष्मान योगे बालव करणे पंचमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरित क्षेद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:51 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी, संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 11, 12, 13, 16, 17, 18, 21 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 17, 18, 21. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 17, 18, 21, 23 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 17, 18, 21 आणि 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 11, 12, 13, 17, 18, 21 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू व देवी मातांची आपण करू शकता किंवा यांच्या अवतारांची आपण करू शकता, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी किंवा मंदिरामध्ये आणि देवकाळामध्ये मित्रांनो विधिवत करायची आहे. मित्रांनो, यानंतर आपल्याला या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे आहे, पुरुष सूक्त किंवा स्त्री सूक्त, तेव्हाच या मूर्ती जागृत राहून आपल्याला आशीर्वाद देतील मित्रांनो. अन्यथा या मूर्ती एक दिवस खंडित मानून त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. या प्राणप्रतिष्ठेसाठी मुहूर्त दिलेले दिनांक 11, 13, 17, 18, 21, 23 आणि 24 मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर कृपया करून आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तशा मुहूर्तावर धार्मिक विधी संपन्न करणे म्हणजे आपल्याला त्याचे काहीच फळ प्राप्त होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त समय केलेले कार्य हे तडीस जाते आणि त्याचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळतो मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती याप्रमाणे आहे मित्रांनो. पंचांग शुद्धी वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही. दिन विशेष मित्रांनो, 5 रात्रीसाठी घटस्थापना आपल्याला करायची असेल, अर्थात करावी लागणार आहे जर आपला कुळाचार असेल तर, कारण प्रतिपदा ते चतुर्थीपर्यंत आपल्याला काही कारणास्तव करणे जमले नाही घटस्थापना, काही अशौचाच्या कारणामुळे किंवा काही इतर कारणामुळे, तर आज ती आपण करू शकता मित्रांनो. षष्टी श्राद्धकर्म मित्रांनो आहे, तेव्हा आपले वडील जर या तिथीवर मृत झाले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म आपल्याला करणे गरजेचे आहे, घरी किंवा तीर्थक्षेत्री मित्रांनो, विधिवत पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी अर्थात दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये. मित्रांनो, सकाळी 11:19 पासून ते उद्या पहाटे 4:08 पर्यंत घबाड योग आहे. या घबाड योगाचा फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला तशी कामे आपल्याला निवडून करावी लागतील आणि वर्ज्य दिवस असल्यामुळे त्याचे भान आपल्याला ठेवावे लागणार आहे. सकाळी 11:19 पर्यंत दग्ध योग आहे मित्रांनो. हा जनन शांती संबंधी योग आहे. हा योगात जे काही बालके नवीन जन्म घेतील त्यांची जनन शांती 12व्या दिवशी करावी लागते. यासाठी मुहूर्त पाहावं लागत नाही, पण हा वेळ 12वा दिवस टळल्यानंतर तुम्हाला मुहूर्त पाहावा लागेल, तेव्हाच बालकाचे जीवनातील काही अनिष्ट गोष्टी ह्या घडणार नाहीत मित्रांनो. कारण पुढील पंचांगात हा योग दिला जात नाही, याच पंचांगामध्ये असतो, त्यामुळे आपण विसरून जातो मित्रांनो, पंडितांचा प्रश्नच येत नाही मित्रांनो. त्यामुळे हे जनन शांती कर्म केले जात नाही मित्रांनो. अग्निपृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नवीन काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत. या काळात देखील आपण महत्वाची कामे जी आहेत ती असफल होत असतील तर कृपा करून ती इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू आपल्याला सफलता मिळू देणार नाही मित्रांनो. त्याचा प्रभाव जास्त असतो मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये सध्या शनी ग्रह वक्री आहे मित्रांनो आणि तो 18 नोव्हेंबर पर्यंत असंच राहणार आहे. 1-2 दिवस स्तंभी होऊन तो परत मार्गी होणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि जसा आपल्याला शनी असेल त्याचप्रमाणे आपल्याला फळ मिळणार आहे, शुभ किंवा अशुभ. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.